Global Marathi news चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. पुणे-शिरूर प्रवासाचा वेग वाढणार, आता फक्त 80 मिनिटात अंतर पूर्ण. पुणे-शिरूर या 54 किलोमीटर लांबीच्या सहापदरी उड्डाणपुलासाठी राज्य सरकारने 7515 कोटी रुपयांची भरीव तरतूद अर्थसंकल्पात केली आहे. या प्रकल्पाला आता वेग येणार असून त्यामुळे प्रवासी आणि नागरिकांमध्ये समाधानाचे वातावरण आहे. सध्या पुणे ते शिरूर हे अंतर 2 ते 2.5 तासांमध्ये पार करावे लागते. मात्र या उड्डाणपुलाचे काम पूर्ण झाल्यानंतर हे अंतर केवळ 80 मिनिटात पार करता येणार आहे. हा प्रकल्प पूर्ण झाल्यानंतर वाहतूक कोंडीमुळे त्रस्त झालेल्या नागरिकांना मोठा दिलासा मिळणार आहे. पुणे अहिल्यानगर महामार्ग विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्राशी पुण्याला जोडणारा एक महत्त्वाचा दुवा आहे. या महामार्गावरून रोज सुमारे 1.5 लाखाहून अधिक वाहने ये जा करत असतात. यामध्ये रांजणगाव औद्योगिक वसाहतीकडे जाणारी वाहने, अष्टविनायक दर्शनासाठी येणारे भाविक आणि पुणे शहराकडे प्रवास करणाऱ्या लोकांचा समावेश आहे. मात्र अपुरा महामार्ग आणि वाढती वाहनसंख्या यामुळे वाघोली, लोणीकंद, कोरेगाव भीमा, शिक्रापूर, सणसवाडी, रांजणगाव, सरदवाडी आणि शिरूर या भागांमध्ये सतत वाहतूक कोंडी निर्माण होते. या कोंडीमुळे प्रवाशांचा वेळ वाया जातो, औद्योगिक मालवाहतुकीला अडथळा निर्माण होतो आणि रुग्णवाहिकांनाही विलंब होतो. या समस्येवर तोडगा काढण्यासाठी सरकारने हा बहुमजली उड्डाणपुलाचा प्रकल्प हाती घेतला आहे.